Good morning मित्रांनो, सगळ्यांना सुप्रभात. सगळ्यात आधी आज माझं आज पहिली बार झाला असेल सगळ्यात लवकर मॉर्निंग, म्हणजे पाच वाजलेत, म्हणजे अजून पाच पंधरा मिनिट पुढे, म्हणजे पावणे पाच वाजले आणि मी रेडी होऊन चाललोय.
पाच वाजले.
पण कुठं चाललो ह्याचं कारण तुम्हाला दीपू तुम्हाला पुढं सांगत राहील काय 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 नाही. मी चाललो पण चला आता मला आता खूपच उशीर आहे आणि क्रियांश झोपलेला आहे, झोपेतच त्याची पप्पी घेतली.
क्रियांशला माहीत नाही.
आता चाललो आणि आता मी दोन तीन दिवस नाही आहे, तर दोन तीन दिवस सगळं दीपूच असेल घरी आणि क्रियांश असेल तुम्हाला. तर काय चालू आहे सगळं तुम्हाला नंतर दीपून सांगत राहील आणि बघू पुढचं पुढचं ते दीपू तुमच्याशी काय कन्व्हर्सेशन करेल. ठीक आहे, चला मला खूप उशीर झाला, बाय. आजचं ते स्टार्ट केलं मीच ब्लॉग, तर बघू पुढचं काय आहे ते. आता मला सध्या चला चला चला, bye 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 bye, चला चला चला, bye.
शुभ सकाळ.
Very good very good, bye.
हां, हे गेलेले आहेत. आता मी झोप तर नाही लागणार आता, त्यामुळं आता घरातलं बाकीचं सगळं आवरून घेते. आणि शुक्रवारी उपवास असल्यामुळे सो पूजा वगैरे करते आणि आवरते बाकीचं. जोपर्यंत क्रियांश झोपला, कारण आज त्याचे पप्पा नसणार आहेत, त्यामुळं मी लवकर आवरून घेते. चला, काय करतोय?
गणगण
गोल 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 फिरवतोय. काय कुठतोय त्याच्यामध्ये? काय आहे त्याच्यामध्ये?
पणी ना.
पाणी. पाणी कोण कुटतं? कशाशीही खेळतो. चला चला, उठा उठा, बस झालं, चला बस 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 बस, आता खाऊ खायचं, चला चला. तर मग मी आणि क्रियांश दोघे जण पण तयार झालोय. थोडंसं मला खाली जायचं आहे, मेडिकलमध्ये वगैरे जायचं आहे, त्यामुळे थोडं सामान आणायचं. क्रियांशचं पण काल आम्ही गेलो होतो बाहेर, पण माझ्या लक्षातच नाहीत त्या गोष्टी आणायच्या, त्यामुळे आता मी आणि क्रियांश दोघे जण चाललोय. क्रियांश झोपेतून उठलाय, त्याला खाऊ घातलेलं आहे. आम्ही दोघे चाललोय. आज त्याचं थोडं फिरणं पण होईल आणि मग आम्हाला थोडंसं सामान पण घ्यायचंय, दोन्ही पण होईल. हाय कर. हाय. तर निघतेय मी आता. टोपी घाल, टोपी टोपी घेते, टोपी घे. आली आहे मी सामान घेऊन, खाली थांबले थोडंसं पार्किंगमध्ये. क्रियांश पण जरा फिरतोय. दिवसभर घरामध्ये बसून बसून बोर होतो त्याला, है ना? हा, जरा फिरतोय मग. एक तर त्याचे पप्पा नाही आहेत, त्यामुळे त्याची थोडीशी चिडचिड होती. त्यांनी उठायच्या आतच निघून गेलेत ना पप्पा, त्यामुळे.
कसं वारं सुटतंय छान छान, आहे की नाही? कुठे गेलता तू आत्ता बेटा?
Ana.
काय आणायला गेलता?
Ana.
चॉकी आणायला. काय काय आणलं सांग ना मला एकदा.
Dudana.
हा, दूध आणला.
Duda.
अजून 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 काय आणला? दूध तर आणलास, पण अजून काय आणला तू? अरे दूध आणला अजून?
Seven.
हा
Tiga banana. Seven. Tiga.
का तो म्हणतोय क्रियांशला झोपायला जायचंय. <laughs> बरं का, मी मगाशी आता पाणी येऊन गेलं जस्ट आणि भांडी घासून झालेले आहेत माझे. भांडी पण मला घासू देत नव्हता तो, असा माझ्या पायाला चिटकूनच थांबलेला होता, झोपव झोपव म्हणून. म्हणून थोडासा रडलाय तो <laughs> जरा, त्यामुळं मग मी साईडला ठेवली कामं सगळी. त्याला पहिल्यांदा याला झोपूया म्हटलं. क्रियांश बाबू, हा झोपायच्या? इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ सोना पिना. बा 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 झोपायचं. त्याला आता खूप झोप लागली, तो कंट्रोल मला काहीच कामं करू दे नाही, त्यामुळे त्याला मी झोपवते. <laughs> कामं सगळी साईडला ठेवते आणि तो रडत होता तेवढा. चल चल झोपायला चल. तू गुड नाईट नाही म्हणला बेटा?
Mama. Mama.
चंदा मामाला. ओके, चंदा मामाला गुड नाईट म्हणला.
Tata.
Tata म्हणला. अरे बापरे, Bye पण म्हणला.
Bye.
बापरे, Good night म्हणला.
Good night.
आई ग. Okay,
See you.
hmm C you.
Seven.
हम्म भांडी झालेत घासून, पण नाही तो थांबत नाहीये, त्यामुळे त्याला पहिला झोपवते.
Seven. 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 Seven.
हा ना बेटा, झोपतो ना माझं बाळ? तू नक्की झोपणार ना क्रियांश?
Mama.
हा ओके ओके. क्रियांश अजून पण नाही झोपला, तो नाटक करत होता <laughs> सगळं. मी जेव्हा आतमध्ये गेले, हंतरून टाकलं, कूलर चालू केला, तर तो जो तेव्हा ड्रामा चालू झाला. मला काय करायचं होतं, भांडी घासून झालेलं होते, मला भाजी तर व्यवस्थित नीट ठेव ठेवायची होती फ्रीजमध्ये, त्यासाठी मी थोडा वेळ थांबले होते की थोडा वेळ थांब मग झोपवते. पण नाही, तो त्याला हट्टच करायचा होता की ते मला लगेच झोपायचंय. मी सगळं हंतरून टाकलं व्यवस्थित, कूलर वगैरे लावला, तर आता इथे येऊन बसलाय तो.
Un. Un.
ठीक आहे, आता त्याला जेव्हा झोपायचं असेल तेव्हा झोपू दे. तर यांचा पण आता कॉल येऊन गेला, ते बसलेत बसमध्ये, आता पोचतील, पोचायला उशीर होईल त्यांना. सोलापूरला गेलेत हे, कुठे गेलेत तर थोडं काम पण होतं त्यासाठी पण बाहेर गेलेत आणि त्याचबरोबर ते सोलापूरला गेलेत, ते शूट करायचंय त्यांना आता. आंबेडकर जयंतीचं जे आहे मिरवणूक वगैरे असते एकवीस तारखेला आहे, तर त्याचं शूट करणार आहेत ते, त्यासाठीच सोलापूरला गेलेले. आणि ते पण तुम्हाला पाहायला भेटेल सोलापूरचा गणेश पाटील या चॅनलवरती. तर अजून तुम्ही चेक केलं नसेल तर एकदा चेक करा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच असते, तुम्ही चेक करू शकता. हे बघा, जेव्हा मी काम करायला घेते ना तेव्हा हा मुद्दामून असा झोपतो, लगे ड्रामा करतो झोपायचा.
मम दुपा
आहे का
पप्पा पप्पा
पप्पा गेले ना बेटा?
तुम्ही तो
तुम्ही कुठे आहे? कुठे कुठे आहेत पप्पा? कुठे गेले पप्पा?
तुम्ही तुम्ही तुटाय
तुम्ही कुठे आहे? तर हेच सांगायचं होतं सकाळपासून, त्यासाठी एवढा म्हणजे पूर्ण दिवसच गेला.
तुम्ही तुटाय तुम्ही तुटाय.
तर ते गेलेले आहेत सोलापूरला, त्याचेही व्हिडिओज तुम्हाला येतील त्यांच्या चॅनलवरती पाहायला भेटतील. आणि आजच्या व्लॉगमध्ये बस एवढंच, आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चालू झालं याचं मस्ती, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल thank you. Vlog आवडत असेल तर शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हा टाकू ते, हनी टाकते, अजून काय टाकू?
अजय
हा ठीक आहे, सगळं टाकते. चल उठ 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 उठ.
मशा.
हा मसाला सगळं टाकते, उठ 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 उठ. Wake up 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 wake up.